त्यांच्याकडे बघ, मला जायचं, मला साखरपुडा आहे.
अरे माझा पण आहे.
इकडे या, इकडे या, ऋतुजाला सांगते. ऋतुजा हे बघ काय.
लागत
अरे पहिल्यांदा पहिल्यांदा घातलंय त्यांनी.
घाल ना हे बटन लाव. हे जरा.
हा? नाही असं. तसं हे लाव फक्त.
कधी म्हणजे लग्नानंतर पहिल्यांदा का लग्नात काय घातलं लग्न?
हे बघा, जरा लावते. लावू का?
लग्नात पण shirt.
आई कुठे? आई
आई आई आई ते भटजी आले.
बोलो.
आई आई
बाबांनी पहिल्यांदा घातलंय असं काहीतरी.
काय खरं?
मग
वरती जॅकेट पण आहे का?
सगळं. अरे आता बघशील बाबांचे आउटफिट. आई बाबा रेडी झाले बघ.
आई इकडे आली.
बाबा बघ. ओ बाबा गोळी घ्या. तसंच ठेव. कसं वाटतंय? अरे बाबा ऐकतच नाही तू काही.
त्याच्या कामातच बिझी ते.
हा, कुठे करायचं आपण? म्हणजे इथे अंगणात कसं? इकडे बघा असा. हा, अरे वा. असा, असा.
झालं, मी जाऊ.
हो हो जा.
तो हात ठेवल्यावर मस्त हसणं आलं.
तुम्ही आता बसलात ना तसंच पाहिजे.
काय सौरभ, ब्लॉग चालू केला लगेच काय
कसं चाललंय मग?
असं नका टाकू रे, ब्राईडला जास्त एक्सपेक्टेशन क्लायंटचे.
चालू. ए. घे घे.
क्लायंटचे एक्सपेक्टेशन वाढतील.
मगाशी मगाचा मगाचा डायलॉग बोल ना, मगाचा डायलॉग बोल ना.
नाही नाही.
दुखलं तर सांग.
नाही नाही.
ही मला बोलत
हे पण सर्व्हिस आहे नेल्स वगैरे?
हो.
नाही नाही बाबा, हे
ती ऑलराऊंडर आहे. ती मेकअप करते, ती मेहंदी काढते, ती वेल्डिंग, कार्पेंटर, काय ना कार्पेंटर विंटर सगळं करते ती.
नवरी रेडी.
नवऱ्याचं काय चाललंय
काही नाही, नवऱ्याचं अजून चालूच आहे. किती वेळ लागतो नवऱ्याला रेडी व्हायला?
खरंच आहे.
नाही नाही लवकर.
अरे मी- मी कधी उठलोय?
फोन केला तर मला वाटलं झोपेत आहेस.
नाही, मी उठलो होतो. आवाज गेलाय माझा.
ओरड ओरड किती गेम खेळताना, ओरड क्रिकेट खेळताना.
बसलो होतो विचार करत.
तप करत. आता काय उपयोग? आता कसला विचार करतोय?
तो नाही का?
तुझ्याकडे आहेत ना?
साडेपाचला उठून काही केलं नाही तिने. विचारात बसलेला तुझ्या.
अपूर्व, म- मला वेळ लागतो जास्त की कुणाला?
कुणाल, ऑलवेज अँड फॉर एव्हर.
तू कोणाच्या बाजूने आहेस तू ठरव हा.
दोघांच्या.
एक्स्ट्रा पाहिजे तर आम्हाला, हे जास्त सर्व्हिस घेतात तुझे मिस्टर. हो, नेल्स बिल्स पण.
ए, असंच आहे ते.
हो, आम्ही नका नका
फाईल करून घेतले.
स्टाईल वाईल सगळं करून घेतोय.
नुसतंच म्हणायचं साडेपाचला उठलो, केलं काहीच नाही.
ए, काय टार्गेट व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
ए, ते बघ तिकडे चालू आहे सगळं.
हा ब्लॉग फोकस फॉर you.
दोघे पटकन या, पडाल फक्त सांभाळून या.
हा, मी बोलतो. One two three start.
Done?
अरे काय किस नकोच करा.
मुद्दाम त्याने रे, त्याने असं हसण्यासाठी केलं.
ओ नो, असं झालं कुणाल.
येडा येडा जोक आहे.
कुठे? इथेच? तुम्हाला झाडी आवडली वाटते. वेगळ्या पद्धतीने explore केली जागा.
वेगळ्या पद्धतीने चाललंय.
कुठे फोटोसाठी? इथे उभं राहा, माझ्या मागे उभं राहा.
थांब मग केस तिकडे.
एवढं.
काहीतरी केलं.
ए, आपण आधी कधी भेटलोय का रे?
हो वाटलं, आम्ही शूट केलं त्याला.
खूप झालं.
ओके.
माझ्या साईडला अजून अजून थोडी बॉडी.
अरे कसं माहिती आहे, प्रत्येक गोष्टीत मला पहिले पुढाकार घ्यावा लागतो ना, म्हणून मग आधीच टर्न करून ठेवत होतो.
येस, थोडंसं या साईडला.
तू बोलून घे.
सर, थोडंसं या साईडला. Perfect, yes.
पहिले कुठे लुक आहे?
अजून तुमचं या साईडला आहे.
इकडे?
हा, येस.
यांच्याकडे?
हा, त्यांच्याकडे किंवा मग इकडे खाली इकडे बघितलं.
राहाच उभी.
Okay, ready?
तिचा मला भरोसाच नाहीये.
थ्री.
कोणाचा?
अंकिताचा. दोन दोन मिनिटांनी आपले केस आणि ते काय ना काय कारनामे असतात.
पण चेंज करायचं.
आता
ए, चुकीचं झालं. चांगलं झालं.
असं काय करायचं तुम्ही जसं
ही जास्त जवळ आली अरे पटकन. मला असं हे नाही करता.
चालेल तसं, पण फक्त कॅमेऱ्यात नको बघू, दोघांनी वन साईड बघू कुठेतरी वर.
इकडे तिकडे बघतो.
एकाच
या साईडला वर बघा, ठीक आहे?
असं असं करशील ना?
आणि सर काय करायचं?
तिला गरज
अपेक्षित आहे मला हे. ए, जा त्यांच्याकडे बघ, मला जायचंय, मला साखरपुडा आहे.
अरे माझं पण आहे.
तिला आनंद
कशाला करते?
हे बघ, आज तिचे आनंद अश्रू असतात कुणाल, आज हे तिचे आनंद अश्रू आहेत.
कशाला करते?
आनंद असतात.
गप्प बस.
तिला काय, तिला छोटासा इमोशनल.
काय रडताय तुम्ही?
त्याला वाटतंय तू मोठं झालास, लग्न झालं.
आनंदाचे अश्रू असतात.
आनंद अश्रू आहेत ते.
आनंदाचे अश्रू असतात. अभिमान वाटतो त्यांना, मुलगा एवढा मोठा झाला त्याचा.
चला चला चला.
बस बस झालं.
त्यांना वाटतंय होईल होईल, फायनली झालं मुन्नाचं लग्न. हा तुमचा एक व्हिडिओ त्यांना करायचा आहे.
हा, त्यांचा व्हिडिओ
बास आता, बस ते अश्रू बास.
आता स्माइल द्यायचं, आता स्माइल द्यायचं, आता स्माइल करा.
स्माईल.
आता स्माईल ठीक आहे.
आता स्माइल.
होतं ते थोडस नाही होत काय.
इमोशनली प्रत्येकाला होतं. आता बस बस.
वाटतं ना?
हसून दाखवा, आता हसून दाखवा
आता
वाटतं.
त्यांना पण हसायचं.
या दोघींचा एक काढा जा. हा,
ओके, चल परत एकदा. कॅमेऱ्यात बघायचं नाही.
ते कॉन्शियस होतील, बघू नका सगळ्यांनी.
चल, कॅमेऱ्यात बघायचं नाही, तिकडे त्याचा काही संबंध नाही.
तुम्ही नॅचरल करा, तुम्ही घरात करतायत असं.
फुलून हस एकदम. चल, टेक बोललास की सांग मला.
तुमचं प्रेम आहे ना जेवढं, ते दाखवा आता इथे.
Start start.
आणि मिठी मारा.
हा असं.
फोटो काढले.
आता आता जवळ घ्या, आता फोटो काढून.
सर्वांनी म्हणावं ममः
दादा. झालं फायनली. फायनली पूजा चालू झाली.
कारका सर्वे समुद्र सरित. उजव्या हाताच्या या गोमुखाने अशा पद्धतीने तीन बोटांनी अक्षदा पकडायच्या.
साखरपुडा चालू आहे, काही लक्ष नाही, काय नाही, नुसतं हसायला, नुसतं हसायला.
पहिला. हे बघा, गाईचं मुख इकडे लक्ष द्या.
आणि आचार्याजवळ आम्हाला नेऊन बसवले. आचार्यापाशी बोंबलत, आचार्याची लिस्ट काढा, लिस्ट आणा, ह्या सगळ्या बोंबा बोंब सगळ्या लढतऱ्या आम्ही बघत बसले. हे बसले तर हसत खुश. हा, आई खुश आहे, ठीक आहे, ही किती खुश आहे बघ की खरं. काय संबंध आहे?
मम्मी स्माईल करा.
चेंज करायचं आणि पटकन. चला आता मुलाचे आई वडील, मुलाचे आई आणि वडील आणि मुलगा तिघांनी.
नाही, छोटं लावायला सांगितलं.
निखिल सर, कुणाल सर,
निखिल सर.
ते पैसे उठतील हं, वाऱ्यानं पैसे उठतील.
कोणाच्या वेडिंग मध्ये आले? कोणाच्या वेडिंग मध्ये आले?
एकानेच लावा, बाकींनी फक्त उठून एक फळ, थोडेसे तांदूळ घ्या.
असं काय मंत्र म्हणून ठेवताय का एक दोन तीन चार पाच वेळा मेजून ठेवताय? आकडे मोजताय का?
ओके मॅम.
प्रश्न होता हो. आला हो बॉक्स.
समोर पहा सर.
बॉक्स उघडा, खायला द्या. नाही नाही, मला नव्वद खायला खायला नाही लागतं ग. मला नाही लागत.
चला इकडे काढूया. इकडे दा.
ठेवतो सामान मी.
हो, इकडे दा.
हा, ठेवतो सामान.
चला की फोटो काढूया.
Thank you.
वाट पाहत होते.
फिफ्टी लावायला पाहिजे होते. तुला पण कॅन्डिडला थर्टी फाय not okay.
हरिः ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात स भूमिगुं सर्वतः स्मृत्वा तिष्ठदशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यश भाव्यं उतामृतत्वशेषानो जदन्नेनातिरोहति एतावानश महिमातो जायाय पूर्वः पादोष विश्वाभूतानि त्रिपादशामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदयपुरुषः पादोसेहा भवत् पुनः ततो विश्वङ्गग्राम शासनानशने अभि ततो विराड जायत विराजो अधिपूरुषः स जातो अत्यरिचतपश्चाद् भूमिमतो पुरः तस्माद्यज्ञा सर्वहुतरिचः सामानि जगिरि छन्दागुंसि जगिरि तस्मात् तस्मादजायत.
साखरेचा पुढे एकमेकांना द्यायचं.
आणि शुभेच्छा द्यायच्या. एकमेकांना गुच्छ देतो तसं आपण हे द्यायचं.
उभं.
जरा हे घ्या ना हातामध्ये. हॅलो, पाठीमागे उभे राहा फक्त त्यांच्या. दोन मिनिटं. दोघांच्या दोघांच्या नंतर सगळ्यानंतर.
काय करायचं एकमेकांना
एकमेकांना
एकमेकांना पहिल्यांदा देऊन द्या.
शुभेच्छा काय बोलू?
फोडायचं असतं आपल्याला. दोघांना पहिल्यांदा कोण फोडतं हे बघायचं असतं, तर तिकडे त्या बाजूने फोडायचं असतं. इकडे लक्ष द्या, एक मिनिट लक्ष द्या. इकडून इथून फोडायचं असतं आणि त्यामध्ये पहिल्यांदा टाकायचं सगळं. हा? हा, या बाजूने फोडायचं, या बाजूने. चला पटकन
बघा, फोडा, कोण आधी पटकन फोडतंय.
कोण पहिला साखर टाकतं बघायचं आपल्याकडे. लवकर फास्ट.
नाही, माझं
लवकर फोडायचं तसंच.
त्यांनी मुद्दामून करून ठेवलंय. अरे निशाणा इकडे इकडे ते बघ.
दाताने काढू
कसंही काढा, पण काढायचं. मोठा टास्क आहे. कसंही कसं फोडून नाही फोडायचं.
अरे फुटलं
ताई त्याचे फक्त दोरे काढ, दोरे काढ, दोरे. ताई दोरे काढ फक्त त्याचे. दोरे काढ, दोरे काढ. हा वड वड दोरे. माहित नाही काय कसं
हे काय आहे?
दोरे वड फक्त ताई.
हे नाही, थांब, कुणाल तो मला दे, हा तुला घे. हो, काय लवकर सोडू तसंही चालेल, काय टेन्शन नाही.
हा फुटला हा फुटला.
अरे खूप हे आहे ग, काय आहे?
तुम्ही निशाण व्यवस्थित नाही लावत.
तसंच असतं ते.
खूप हे ते सगळं असतं ते.
ते खूप कठीण झाले, खूप हे काय आहे?
लेस काढ फक्त ताई.
नखांचा वापर करा, नखांचा.
लेस काढ.
नखांचा वापर करा, नखांचा.
हे बघा यांचं निघालं.
अंकिता, अंकिता, नखाने कोण नखाने.
पडली साखर पडली.
दाताने करू का?
कसंही का.
Moving body part.
त्याच्यामध्ये पेढे.
दादा ठीक आहे.
ते काय पडते? नाही, नाही, मला जिंकायचं.
मोडून टाक मधनाच काय ता.
बघा खालून थोडं थोडी खालून साखर काढा तिकडून.
झालं, थोडं बाकीच आहे अजून, परत एकदा.
गुरुजी त्या बाळाला मागे.
बाय बाय
एक साखर पडली. एक एक साखर.
सगळा बॉक्स रिकामा करायचंय पहिल्यांदा, जो रिकामा करायचा.
मागच्या साईडने फाडून टाका नाही.
पेढे भरवा एकमेकांना.
पूर्ण खाली करायची ना ती. मुंगे येते, जाऊन द्या.
चालेल चालेल चालेल. अंकिता मॅमची केस साखर आली त्याची. पेढे भरवा एकमेकांना, साखर भरवा.
अजून दोनशे पॉईंट आहे.
टाळ्या.
साखर भरवा थोडी थोडी.
साखर पुडा.
सर्वांना बाकी कुणाला साखर पेढे भरवायचे असेल भरवून घ्या.
नाही नाही,
तुम्हाला दोघांना बोलायचं होतं आल्याबद्दल सगळ्यांचा आभार मानायचा.
हे
नाही नाही, आम्ही डीपी दादा, डीपी दादा,
डीपी दादा, माईकशी संपर्क करायचा.
डीपी दादा तिकडे तिकडे.
डीपी दादा.
थांब, घेऊन ये तुम्ही, थांब, घेऊन ये.
एक फोटो घेऊया फक्त. रिंग होल्ड करा एक सेकंद. अशा अशा एक होल्ड.
काय करू?
इकडे टर्न करा. तसं रिंगला होल्ड करा मॅमच्या.
साखर पेढे सर्वच.
परत रिंग वेअर करायची.
परफेक्ट.
मॅम हेअर
काय करू? परफेक्ट. वरती आलं तरी चालेल दोघे.
हा, पुसू दे का?
हा हा थोडं.
अंकिता.
अरे यार, काय हे?
फिरवू का आता? झालं.
फक्त पेढा घ्या ना, पेढा दिसला पाहिजे. डीपी दादा, तुमचं स्टेजशी संपर्क करायचा आहे.
हे.
हा फॅन त्याच्याकडे.
Mike mike.
DP दादा.
Hello hello.
हो, आणि मी काय, माझं काय? माझं तुम्ही
सगळ्यांना
विचार कर रे.
आता काय रे, झाला साखरपुडा. अजून काय विचार कर, विचार कर. चांगलं बोला, चांगलं.
सगळ्यांचा आल्याबद्दल आभार.
ऋतुजा ताई, ऋतुजा ताई.
हेच मी पण सांगितलं, म्हणजे विचार कर.
पहिला तुम्हाला
नाही, आम्ही आमच्या वतीने आम्ही संचालक नेमलाय.
संचालकाला हे कुठं आहे? पत्र कुठं आहे?
चला, आभार माना बहिणीच्या साखरपुड्याला आले.
काय सांगायचं आहे?
काय अजून काय वाटतं, शुभाशीर्वाद.
तर नमस्कार मित्र परिवार आणि कुटुंब, कुटुंबातले सर्व जाणकार व्यक्ती. आता एका पोरीचं लग्न झाले, साखरपुडा झालाय. दोन दिवसात तिने घेऊन जातात तिला. राहिलेला दोन बी निपटवा. म्हणजे वारसदार म्हणून शेवटला मी आहे. तर आजच्या या कार्यक्रमाला साखरपुडा संपन्न झाला. अंगठ्या बघू.
नक्की ना?
हा, झाला, कन्फर्मेशन झालेलं आहे. तर तुम्ही सगळेजण आलात, आल्याबद्दल आम्ही अ, वालावलकर कुटुंबीय आणि पवार कुटुंबीय, आपल्याकडे कार्यक्रम आहे, ह्यांचा काय संबंध आहे?
वालावलकर आणि भगत.
हा, पवार कुटुंब बरोबर.
हे त्यांच्याकडनं म्हणताय.
आमचा आमचा कार्यक्रम आहे ना, तुम्ही गेस्ट आहात आमचे.
मगाशी मला बोलला तू तुझ्या साईडने आहे.
होय, आता बदललोय जरा, इकडे आलोय.
मगाचे तुमचे सल्ले सल्ले सांगू काय तुमचे सल्ले?
सांग, काय सल्ले दिले?
नको नको, राहू द्या.
तर कार्यक्रमाला तुम्ही आलात, जेवणाचा आनंद घ्या. जेवण चालू आहे, शिजाले. जेवणाचा आनंद घ्या आणि राहा दोन तीन दिवस. देवबागमध्ये खोल्या भरपूर आहेत आपल्याकडं, होय की नाही काका? हं. राहा दोन तीन दिवस, मजा घ्या, आनंद घ्या. लग्नात अं, फटाकडे बिटाकडे लावा, कारण काय आज देवबागमधनं दोन दिवसानंतर देवबाग शांत होणार आहे आणि आणि अलिबागला राडे चालू होणार आहे. त्यामुळं वालावलकर कुटुंबीय तर अत्यंत खुश आहे. भगत परिवारकडे मी अ, उद्याच्या दिवशी येतो. तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल आम्ही सर्व कुटुंबीय, ती दोन्ही कुटुंब, आम्ही तुमचे मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. जीवनच जावा. आयराची पाकिट माझ्याकडे द्या, सहा खिशाची पॅन्ट आणलोय. बोला काका.
अं, सागर,
कुठं आहेस कुठे तू?
तुझी तुझी गरज होती आम्हाला. मी काय म्हणते, ऐक ना.
समालोचक कुठं गेला उचका?
सगळ्यांना सांग.
नाही, शर्टवर लिहिले ते.
ओके, नमस्कार सगळ्यांना. ओके, महत्वाची सूचना आहे, खूप महत्वाची आहे. ठीक आहे, ओके. तर अ, कार्यक्रम एन्जॉय केला सगळ्यांनी? नीट तर हो बोला ना यार. ओके, म्हणजे ह्याच्यावरनं कळते की तुम्हाला सगळ्यांना भूक पण लागली. तर त्याच्याबद्दलच सांगायला आलोय की पुढचे जे जेवण आहे ते एम्पिरियन, काल आपण जिथे होतो तिथे असणार आहे. तर दोघी परिवारकडनं, भगत परिवार आणि वालावलकर परिवाराकडनं सगळ्यांना विनंती आहे की जेवण करूनच जा, जाऊ नका, जेवण करूनच थांबा जोपर्यंत
आहे ते
आहे माझ्याकडे.
लग्नात.
अर्ध्या तासात तिथे.
हा आहे आहे डीपी दादांकडे द्यायचंय. ओके, ते आपण वाटून घेऊ नंतर.
सगळं घेऊ.
तिकडे काय काय होणार आहे थोडक्यात सांगतो तुम्हाला. तिकडे सर्वात आधी संगीत सेरेमनी होणार आहे. आपण यांना परत एकदा रिंग्स एक्सचेंज करणार तिकडे बघणार आहोत. त्यानंतर काही डान्स परफॉर्मन्सेस होणार आहेत. तुम्ही जर ऑडिओ ट्रॅक दिला नसेल तर ते ऑडिओ ट्रॅक प्राजक्ताकडे देऊन ठेवा आताच, आणि जेणेकरून लिस्ट बनवता येईल. ते परफॉर्मन्स झाल्यानंतर आपण काही गेम्स खेळणार आहोत गमतीशीर, तर तुम्ही सगळे उपस्थित राहा. त्यानंतर thank you so much. एकदा तुमच्या सगळ्यांसाठी तुम्ही इथे उपस्थित राहा आणि टाळ्या झाल्या पाहिजे. Come on. इतक्या गरमीत लाडू आणि चिवडा तुम्हाला इथे दिला जाईल. अं, परिवारातील सदस्य तुमच्यापर्यंत लाडू आणि चिवडा पोहोचवतील. तर ते घेऊन अर्ध्या तासानंतर अर्ध्या तासानंतर तिथे तुम्ही पोहोचला तर तुम्हाला तिथे जेवणाची सोय रेडी मिळेल. Thank you so much.
सगळं पेटणार आहे आपलं.
थोडंसं काहीतरी विचित्र वाजवून आधी येतच ना.
आ येतोय, आला.